लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिल्ली येथे 21 ते 22 फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी नाशिकच्या सिंहगर्जना पथकास वादनाचा मान मिळालाय. त्यामुळे या ढोल पथकाची सिंहगर्जना दिल्लीत होणार आहे. 120 तरुण तरुणींचा सहभाग असलेले हे ढोल पथक गेल्या 10 वर्षांपासून कार्यरत असून दिल्लीत 50 तरुण तरुणींचा सहभाग असेल. सरहद पुणे आयोजित मराठी साहित्य महामंडळाचे साहित्य संमेलन पुढील महिन्यात दिल्लीतील तालकटोरा स्टेडियमवर होत असून संमेलनासाठी नाशिकचे सिंहगर्जना ढोल पथक सज्ज झालेले आहे. तब्बल 70 वर्षांनी दिल्लीमध्ये पुन्हा एकदा मराठी भाषेचा डंका वाजणार आहे. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर तारा भवाळकर हे संमेलनाध्यक्ष असतील, तर खासदार शरद पवार हे स्वागताध्यक्ष असणार आहेत. अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे आणि सरहद संस्थेचे संस्थापक संजय नहार संयोजक आहेत, तर अनुज नहार सहसंयोजक आहेत. तसेच लेशपाल जवळगे या मान्यवरांसह अनेक मराठी साहित्यिकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. नाशिकमधील सिंहगर्जना पथक गडकिल्ल्यांवर वादन करते. आजवर 6 विश्वविक्रम त्यांनी प्रस्थापित केलेले असून त्यांचा गल्ली ते दिल्ली प्रवास हा लक्षवेधी ठरणार आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळावा यासाठी पथकानं स्वाक्षरी मोहीम राबवली होती. सिंहगर्जना पथकाची मोठी तयारी आता या निमित्तानं सुरू झाली आहे. सिंहगर्जना पथकानं आजवर महाराष्ट्रातील विविध 22 गडकिल्ल्यांवर आपली कला सादर केली आहे. त्यात मुरुड, जंजिरा, हरिहरगड, रामशेज, रायगड, प्रतापगड, सिंहगड, राजगड, कळसुबाई शिखर अशा गडकिल्ल्यांचा समावेश आहे. सर्वाधिक उंच असलेल्या कळसुबाई शिखरावर ढोल पथकानं वादन केल्याबद्दल या पथकाची विश्वविक्रमात नोंद झालेली असल्याचं पथकाचे संस्थापक अध्यक्ष प्रीतम भामरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. Bureau report, Nashik news, Nashik.